नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची सामान्य विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील विभाग 1 प्रात्यक्षिक क्रमांक 4 ते प्रात्यक्षिक क्रमांक 6 पर्यंत पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच प्रात्यक्षिक क्रमांक 1 ते प्रात्यक्षिक क्रमांक 3 पर्यंत व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर तुमची वही पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी विज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवही प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक 4 जडत्वाच्या प्रकारांचा अभ्यास. या ठिकाणी उद्देश, साहित्य आणि कृती आकृती देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला योग्य असे नाव द्यायचे आहे. या ठिकाणी आपण नावं देऊन घेतलेली आहेत. नाणे, पोस्टकार्ड किंवा जाड कागदाचा तुकडा, काचेचा पेला. आता आपण निष्कर्ष आणि अनुमान बघू. पहा, निष्कर्ष आणि अनुमान तुम्हाला कंसातील योग्य शब्द निवडून पूर्ण करायचा आहे. त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेला आहे. पहिली रिकामी जागा बल, दुसरे लिहिलेलं आहे गुरुत्वीय आणि तिसरी रिकामी जागा लिहिलेली आहे विराम अवस्थेतील जडत्व. ब बघा, गतीच्या जडत्वाचा अभ्यास. या ठिकाणी साहित्य कृती देण्यात आलेली आहे, आकृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षणे पूर्ण करायचं आहे. 1. गोल फिरणाऱ्या उकडलेल्या अंड्याला बोटाने स्पर्श करून बोट दूर करताच असे दिसून येते की ते अंडे गोल फिरायचे थांबते आणि अचल होते. पुढे आहे निष्कर्ष अनुमान. या ठिकाणी सुद्धा आपल्याला कंसातील योग्य शब्द निवडून लिहायचा आहे. पहिली रिकामी जागा आहे थांबते आणि दुसरी रिकामी जागा आहे गतीच्या. क दिशेच्या जडत्वाचा अभ्यास. या ठिकाणी साहित्य आणि कृती देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नाव द्यायचं आहे. आपण नावं लिहून घेतलेली आहे. पेन्सिल, मणी. दुसरे आहे निरीक्षण, त्यामध्ये रिकामी जागा भरायची आहे स्पर्शिकेच्या. आणि निष्कर्ष आणि अनुमानमध्ये रिकामी जागा आहे दिशेच्या जडत्वाचे उदाहरण आहे दिशेच्या.
पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. बहुपर्यायी प्रश्नाचे वर्णाक्षर आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं आहे. पहिला जो प्रश्न आहे त्याचा क पर्याय बरोबर आहे जडत्व. दुसरा जो प्रश्न आहे त्याचा अ पर्याय बरोबर आहे विराम अवस्थेतील जडत्व. तिसऱ्या प्रश्नाचा ब पर्याय बरोबर आहे गतीचे जडत्व. चौथा प्रश्न त्याचा क पर्याय बरोबर आहे दिशेचे जडत्व. प्रात्यक्षिक क्रमांक 5 आर्किमिडीजच्या तत्वाचा अभ्यास. या ठिकाणी उद्देश, साहित्य, कृती आणि आकृती देण्यात आलेली आहे. आपल्याला आकृतीच्या घटकांना योग्य असं नाव द्यायचं आहे. पहिली जी आकृती आहे तिच्यातील घटक आहे स्प्रिंग तुला, धातूचा ठोकळा, स्टँड. आणि दुसऱ्या आकृतीत बघा ठोकळ्याचे पाण्यातील वजन, त्यामध्ये स्प्रिंग तुला, जलोत्सारण पात्र, चंचुपात्र, विस्थापित पाणी आणि या ठिकाणी पाणी. पुढे आहे निरीक्षण. स्प्रिंग तुलेचे लघुत्तम माप 1 ग्रॅम वजन. या ठिकाणी निरीक्षण तक्ता कंप्लीट करायचा आहे. पुढे आहे निष्कर्ष अनुमान. निरीक्षण तक्त्यावरून दिसून येते की स्थायू ठोकळ्याचे पाण्यात कमी झालेले वजन हे त्याला पाण्यात पूर्णपणे बुडवल्यावर त्याने विस्थापित केलेल्या पाण्याच्या वजनाएवढे असते. एखादी वस्तू द्रायूमध्ये अंशतः अथवा पूर्णतः बुडवल्यास त्यावर वरील दिशेने प्लावक बल प्रयुक्त होते. हे बल त्या वस्तूने बाजूस सारलेल्या दायूच्या वजनाएवढे असते. येथे उल्लेख केलेली दोन्ही बले, अधोगामी वजनाचे बल आणि ऊर्ध्वगामी प्लावक बल, समान परिमाणांची परंतु विरुद्ध दिशेने असतात. बहुपर्यायी प्रश्न. पहिला प्रश्न आहे पुढीलपैकी सत्य विधान कोणते? त्याचा ड पर्याय बरोबर आहे कोणताही द्रव अथवा कोणतीही वायुरूप वस्तू प्लावक बल तयार करू शकते. दुसरा प्रश्न, त्याचा ब पर्याय बरोबर आहे घनतेवर. तिसरा प्रश्न, त्याचा ब पर्याय बरोबर आहे 70 ग्रॅम वजन. चौथा प्रश्न, द्रवाची घनता मोजण्यासाठी पुढीलपैकी कोणते उपकरण वापरतात? हायड्रोमीटर, ब पर्याय बरोबर आहे. पाचवा प्रश्न, त्याचा अ पर्याय बरोबर आहे प्लावक बल वजा वस्तूचे वजन.
प्रात्यक्षिक क्रमांक 6 धारा विद्युतचा चुंबकीय परिणाम. या ठिकाणी उद्देश, साहित्य आणि कृती देण्यात आलेली आहे. आकृती देखील काढलेली आहे. आपल्याला फक्त आकृतीतील घटकांना योग्य असे नाव त्या ठिकाणी द्यायचे आहे. काड्यापेटीतील ट्रे, चुंबक सूची, विजेरी, प्लग कड, विद्युत दिवा, बल्ब. पुढे आहे निरीक्षणे, निष्कर्ष, अनुमान. कंसातील योग्य शब्द निवडून तुम्हाला निष्कर्ष अनुमान कंप्लीट करायचा आहे. त्या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे पहिली रिकामी जागा दक्षिण उत्तर आणि दुसरी रिकामी जागा लिहिलेली आहे विचलन आणि दुसऱ्या विधानामध्ये रिकामी जागा लिहायची आहे चुंबकीय. बहुपर्यायी प्रश्न, जो पहिला प्रश्न आहे त्याचा क पर्याय बरोबर आहे विद्युत धारेचा चुंबकीय परिणाम. 2 गटात न बसणारे उपकरण कोणते? विद्युत घंटा, क पर्याय बरोबर आहे. तिसरे जे विधान आहे त्याचा ड पर्याय बरोबर आहे दिलेल्यांपैकी सर्व पर्याय वापरून. चौथे विधान, पुढीलपैकी कोणती राशी ही अदिश राशी आहे? विद्युत धारा, ड पर्याय बरोबर आहे. आणि पाचवा प्रश्न त्याचा अ पर्याय बरोबर आहे विद्युत चलित्र. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रात्यक्षिक क्रमांक 4 ते प्रात्यक्षिक क्रमांक 6 पर्यंत पूर्ण केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.